माझ्या अंगणात, माझ्या अंगणात, माझ्या अंगणात बाई, माझ्या अंगणात. वाव, छान सुबक काढली हा रांगोळी मोनिकाने. छान आहे मोनिका. हळदीचं लेपन करून घेते. हळदीचं लेपन झालं की मग पुढची तयारी करायला मोकळे, पुढची पूजा करायला. जय अंबे.
जय अंबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना.
आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा. प्रार्थना.
हे बाई, इथूनच आपली कुलस्वामिनीचं आईचं स्वागत होतं. ये आई, तुझं स्वागत आहे. तू तर इथेच आहेस, तुझंच घर आहे. आपण आई कुलस्वामिनीच्या घरात राहतोय, हो की नाही? <laughs> छानसं झालं उंबरठा आज आपलं पूजन. हम्म. जय अंबे.
जय अंबे.
हां, तो वाती बनवते. हां, आता उंबरठा पूजन वगैरे झालंच, आपलं शुक्रवार असतो. मग शुक्रवारच्या दिवशी आपली पूजा पण आहे, जिवतिकाची पूजा आहे, महालक्ष्मीची पूजा, संतोषी मातेची पूजा. तर वाती खूप म्हणजे थोड्या लागतातच ना, तर मग वाती संपल्या तर वाती करून घेते.
हो.
तर आजचा विषय काय, तर मग तुम्हालाही शिकवते माझ्या मुलींना, माझ्या बहिणींना, माझ्या मैत्रिणींना. तर वाती म्हणजे मी कशा करते त्या मी तुम्हाला दाखवते. म्हणजे मी आपण कापूर आणि हे तूप आपलं, मग आम्ही घरीच तूप काढतो. आता तर माझी मोनिकाही करायला शिकली तूप, तिनेच ह्या वेळेला तूप काढले. मी पार्लरला गेली होती तेव्हा. तर तुपामध्ये कापुराचं कापूर आहे ना, त्याचं पेस्ट बनवायची आणि त्याची पावडर याच्यामध्ये टाकायची. वाटलंच तर आपल्याला पाहिजे असेल तर चंदन वगैरे पावडर आपण टाकू शकतो. तर ती याच्यामध्ये, तर आपण आज कापूरच्या वाती बनवूया, तुपाच्या कापूर वाती बनवूया. तर मी अशी बनवते, ती मी तुम्हाला माझी पद्धत सांग दाखवते. तर ही कापराची पावडर आहे, कापुराची. कापुराने मी थोडं चंदन पावडर टाकले. तर मी ह्या याच्यामध्ये तुपामध्ये टाकून देते.
तुपात टाकलं की चांगलं एक जीव करून घ्यायचं ते. आणि ना मी दुसऱ्या वाती पण करून ठेवते, अशा छोट्या छोट्या वाती नाही का, मंदिरात वगैरे गेल्यावर पटकन घेता येतात ना. पण ह्या ना अशा आपण दुसऱ्या नाही का रेडीमेड घेतो तुपाच्या वाती, तशा बनतात. म्हणून मग मी तशा बनवण्याचा प्रयत्न करते. तशाच करते मी, खूप दिवस झाले तशाच करते. त्या वाती दे गं, वाती बनवल्या त्या दे गं मोनिका. हे का वाती आहे. आता ह्या ना आपला हा ट्रे आहे, फ्रीजचा ट्रे, तर मी काय करते, ह्या तुपामध्ये भिजवून या ट्रेमध्ये ठेवते. तर या ट्रेमध्ये ठेवल्या ना की मग त्या अशा फ्रीजमध्ये ठेवल्या की फ्रीझरमध्ये ठेवल्या की त्या अशा कडक होतात. कडक झाल्या की मग ना मस्त अशी काढून घ्यायची आणि लगेच वात लावायची देवाला. असं अशी तुपात भिजून भिजून अशी वात लावून टाकायची. मग देवपूजा करताना लगेच घेते मी आणि लावायला घेते. आता ह्या कडक झाल्या की दाखवते तुम्हाला कशा झाल्या त्या.
चालेल,
कारण नुसतं असं असं केलं तर मग ते आपल्याला आणि छान देवाचं नाव घेत घेत केलं ना ते काम लवकर होतं आणि देवाचा आशीर्वाद नाही का मिळतो आपल्याला.
चालेल मग बोला ना, कोणतं बोलायचं?
संतोषी मातेचा शुक्रवार आहे, संतोषी मातेचं बोलूया. यहाँ वहाँ जहाँ कहाँ मत पूछ कहाँ कहाँ है संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ. जल में भी थल में भी अतल भी तल में भी है संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ. बड़ी अनोखी चमत्कारिणी है अपनी माई, है अपनी माई, है अपनी माई. चिंता में डूबे हुए लोगों कर लो इसकी भक्ति, कर लो इसकी भक्ति, कर लो इसकी भक्ति. द्वार खुला दरबार खुला है, आओ बहन भाई, इसके दर पर कभी दया की कमी नहीं आई, सुनो रे कमी नहीं आई. बड़ी मन भावन, बड़ी मन भावन, निर्मल पावन, सुंदर सुंदर माँ, संतोषी माँ, अपनी संतोषी माँ. यहाँ वहाँ जहाँ कहाँ मत पूछो कहाँ कहाँ है संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतो. लावून झाल्या, तूप टाकून ठेवलं आपलं आपलं जसं आहे तसं. मग मी ह्या ना काय करते, फ्रीजमध्ये ठेवून देते. ह्या अशा इथे फ्रीजमध्ये फ्रीझरमध्ये ठेवून देते. फ्रीझरमध्ये ठेवल्या की दहा मिनिटांनी बघू आता, मग त्या अशा कडक होतात ना, मग त्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या. आणि मग त्या डब्यात ठेवल्या ना, ह्या आधीच्या दाखवते तुम्हाला. हे बघा, असं मी डब्यात भरून ठेवते आणि हे बघा ह्या अशा होतात तयार. ह्या अशा ह्या अशा अशा छान. मग मग मी घेते आणि मग दिवा लावते. ह्या अशा होतात. छोट्या छोट्या केल्या तर छोट्या आणि ह्या असं केल्या तर अशा होतात. ह्या आधीच्या आहेत माझ्या. आता ह्या ह्या थोड्याशा राहिल्या म्हणून मग मी लगेच आता दुसऱ्या बनवायला घेतल्या. आता दहा मिनिटानंतर त्या दाखवते बरं का तुम्हाला. आता आपण बघूया. पार्लरलाही जायचे. ठीक आहे, बघूया आता. आता काढते मी. ह्या चारी बाजूने हे करायचं. ओहो, ही बघा, ही झाली की नाही तयार आपली. ही वात झाली तयार. आता ही वात आपण लावूया. आरती करायला आता मोकळे आपण. धन्यवाद आई. जय अंबे, जय अंबे.